उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी M S R T C मार्फत जादा वाहतूक करण्यात येणार आहे. उन्हाळी जादा वाहतुकीसाठी दररोज लांब पल्ल्याच्या सातशे चौसष्ट फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलंय आणि या सर्व फेऱ्या आगाऊ आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी जादा वाहतूक सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन एस टी महामंडळानं केलं आहे. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये वाढणारी प्रवासी संख्या लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं विशेष गाड्यांची संख्या वाढवली आहे. आता आणखी चारशे अठ्ठ्याण्णव फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत. यामुळे आता एकूण आठशे चोपन्न उन्हाळी विशेष गाड्या धावणार आहेत. लोकमान्य टिळक टर्मिनस पुणे ते सी एस एम टी वरून उत्तर, दक्षिण आणि पूर्व भारतातील विविध शहरांसाठी गाड्या सोडण्यात येतील. नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त डोंबिवलीतील श्री गणेश मंदिर संस्थानतर्फे भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात येणार आहे आणि या शोभायात्रेनिमित्त रविवारी फडके रोडवरील वाहतूक पहाटे चार ते दुपारी एक या काळात बंद असेल. दरम्यान पर्यायी मार्गाचा वापर नागरिकांनी करावा असं आवाहन सुद्धा पोलिसांनी केलंय. रमजानमध्ये दुधाची मागणी वाढत असल्यानं दूध विक्रेत्यांनी अघोषित दरवाढ केली आहे. आठवडाभरापूर्वी अठ्ठ्याऐंशी रुपये लिटरवरती असलेले दर सध्या नव्वद रुपयांवरती जाण्याचा अंदाज नागरिक वर्तवतात. सुट्ट दुधाच्या किमतीत मनमर्जीप्रमाणे वाढ झाल्यानं विक्रेत्यांनी चहाच्या किमतींमध्ये वाढ केली आहे. सध्या बारा रुपयाला मिळणारा चहा सतरा रुपयांवरती गेलाय. पुणे महानगरपालिकेत चालू आर्थिक वर्षासाठी सुमारे दोन हजार दोनशे एकोणतीस कोटी रुपयांची रक्कम झालेली आहे. चालू आर्थिक वर्षासाठी महापालिकेनं दोन हजार एकोणऐंशी कोटी रुपयांची मालमत्ता कराच्या उत्पन्नाचं उद्दिष्ट ठेवलं होतं, तर महापालिकेनं ठरवलेल्या रकमेच्या एकशे पन्नास कोटी रुपयांची अधिक उत्पन्न जमा झालंय. पुणे शहरातील वाहतूक कोंडी तब्बल त्रेपन्न टक्क्यांनी कमी झाली आहे, तर वाहतुकीचा वेगही दहा पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढलाय. एटीएमएस, गुगल मॅप, नागरिकांच्या तक्रारी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून वाहतूक कोंडीचा अभ्यास करण्यात आलाय. आलिशान चारचाकी गाडीतील तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी पंढरपूर इथल्या आयुर्वेदिक डॉक्टर रामहरी कदम नामी युक्ती केली आहे. तर देशी गाईचं शेण आणि गोमूत्राचा लेप गाडीला दिलाय आणि यामुळे गाडीतील तापमान पन्नास टक्क्यांनी नियंत्रित झाल्याचा दावा त्यांनी केलाय. शेणाचं लेपन केल्यानं आलिशान चारचाकी गाडीची सध्या पंढरपुरात जोरदार चर्चा आहे.